आता वाजले ते सव्वा सात आणि आता आम्ही आवरून निघणार आहे. तर आता झाडांचं काय होईल माहीत नाही. तर आम्ही परत येणार आहे चार दिवस राहून. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली मी. आज होळी आहे, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. घसा खूप दुखतोय त्यामुळे जास्त काही बोलत नाही. मस्त असं पहा सकाळ झालेली आहे. आता आवरतो आम्ही आणि निघतो. वरद काय अजून उठलेला नाही आहे. चला तर मग आता आम्ही निघालो आहे गावाला. तर आता ना आठ वाजत आली. किती लवकर निघायचं म्हटलं ना तरी ना लवकर काही होत नाही, सगळं घेता घेताना उशीरच होतो. तर नाही गावाला जाताना आमचं खूप मोठं स्ट्रगल असतं की एवढ्या सगळ्या बॅगी घ्याव्या लागतात आणि टू व्हीलरवरतीच जातो आम्ही. तर मग एक बॅग माझ्याकडे असते, एक बॅग कुठेतरी गाडीला बांधावी लागते अशी, आणि एक बॅग असते ती म्हणजे त्यांच्या लॅपटॉपची, तर ती मग ते घेतात ते. आणि मग मध्ये वरत मग त्यामुळं खूपच स्ट्रगल असतं गाडीवरती जायचं आमच्यासाठी, पण तरीही आम्ही ॲडजस्ट करतो आणि जातो. तर चला तर मग आता गावाला तर आता दहा वाजले होते आणि आम्ही ना दहा वाजता गावाला पोचलो.
ट्रॅक्टरला बघ कसं लावलं.
तर सकाळी आठला निघलो होतो आणि इथं दहाला पोचलो. फक्त एका ठिकाणी चहा प्यायला थांबलो होतो, कारण आज गुरुवारचा आमच्या दोघांना पण उपवास असतो. घरी आल्याच्यानंतर आज होळी होती त्यामुळे लगेच वरदने ना कलर घेतले, त्याच्या आजीला लावले, त्याच्या पप्पांना पण लावलं. लगेच कलर खेळायला त्याने सुरुवात केली आणि त्याला लगेच ना त्या बॅगमध्ये ना पाणी भरून पाहिजे होतं, जी काही ती टाकी घेतली आहे पाण्यासाठीची, तर ती घेतली, त्यामध्ये पाणी भरलं आणि
धु ना.
नको मारू गाडी मला.
आणि अंगणामध्ये जाऊन लगेच पाणी खेळायला लागला. तर त्याची होळी लगेच
ए वल्ली
ए
सुरू झाली.
वल्ली नको मारू गाडी.
वल्ली वल्ली शीट शिटाव नको मारू, दुसरीकडे मार ना.
नको मार, तिकडे खेळ तू तू आपला. नको गाडी धुवू माहिती.
मग ती चप्पल अंगाची स्पायडरमॅनची.
ती ठेवली आता मी पाठीमाग.
दे त्याला चप्पल दे घाल.
आता काटा टोचलं बाबा.
खेळ उन्हात.
आजी नाही झालं.
बरं आजील म्हणा किती लांब जाते.
बघ ना मी करतो.
आजीला भिजू नको, फक्त आजीला देवाला जायचे.
अरे वा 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 वा, लांब जाती पार कुत्र बांधित तिथं.
हो, कुत्रे इतकी जाते रे लांब तिकडे.
तो सांगितलं नाही बाळा,
आम्ही काय करतो म्हणा.
काय आणायचंय का नाही? हा,
बनाना वाले चिप्स. ए, राहू दे, सोड.
अरे झेपल का तुला?
येतो ते येतो.
जाऊ का मग?
जावा सावकाश.
मग तिला पण खेळ फुलं.
वरदची होली चालू झाली आहे ना गावाला आल्याला लगेच लगेच पाणी भरून घेतलं. बापरे किती लांब जाते. <laughs> इकडं मार, झाडांना मार, पाणी वायला नको घालू, इथं मार झाडांना, इथं खेळ झाडांसोबत. व्हेरी गुड. झाडं हिरवीगार होतील आपली, है ना. तिकडं झाडांना मार, झाडांना पाणी मार. वरद नाही आहे वरद.
दाद्या दाद्याला यांना भिजवा. नाही वरद नको. झाडांना मार पाणी बाळा, इकडे तिकडे व्हायला नको घालू. आपल्याला पुण्याला माहिती ना किती पाण्याचा प्रॉब्लेम येतो. मग इथं का झाडांना मार, इथं मार, मार झाडांना असं इथं मार. कुठपर्यंत घालतो?
ये ना दाखवतो दाखवतो ये ना.
मस्त फुलं आलेत बघ झाडांना. हा हा बापरे, खूपच लांब जात आहे ना.
मम्मी ते बघ दोन फुलं आलं, कसं फळ आलं.
हम्म भारी जात की.
तुझ्या अंगावर उडू का?
नको उडू माझ्या अंगावरती.
बाबाची गाडी धुवून काढली, पण बाबाची गाडीच नाही. वाटतं धुवून काढू का? वाटतं धुवून काढलं बघ.
धुवून काढला का? आजी काय म्हणते बघ बारकी आजी. बरं तुळशीचा सगळा वाट्टा धुवून काढला पाणी मारून मारून.
कुठला
पाय गुतला
दूर तो त्यावरून
कुठे? हा निघन आला सगुनी.
नाही चेपली म्हणून लय पाणी नाही येत.
हा का?
वाघ अटॅक करू का?
घरी आल्यावरती पप्पाला आणि आजीला कलर लावला, मला लावला नव्हता म्हणून आता मला लावला. आणि ह्या वर्षी त्याच्या पप्पाच्या आधी त्यानेच मला कलर लावला. तर ना सगळीकडून मला त्याने असं लाल लाल करून ठेवलेलं होतं.
आता ना चार वाजलेत आहे आणि आता ना जनावरं हुंबरायला लागलेत. बरोबर चार वाजता त्यांच्या ना हुंबरा हुंबरायला सुरुवात होती. तर त्यांचा चारच्या पुढं खायचा टाईम होतो, त्यामुळं तर त्यांना साडेचार वाजता ना खायला टाकायचे. आणि ही एवढी जाळी का लावली आहे आणि जनावरं अशा आतमध्ये का ठेवली आहेत, तर ना आमच्या इथं खूप वाघांची भीती, समोरच डोंगर आहे, त्यामुळे ना वाघ ना असे रात्रीचे खाली येतात ते, त्यामुळे ही अशी जाळी लावून घेता येते रात्रीची पण. त्यांना वाटते मी त्यांना खायलाच टाकायला आली म्हणून ते माझ्याकडे पाहून हुंबरतात ते. वास घेऊन ओळखती का वरद मागच्या वेळी सारखी?
उडी मारते बरं का बाळा.
आता मोठी झाली ती.
तर ना आता साडेचार वाजले होते आणि अंगणामध्ये पण ना सावली आली होती. वरद इथं खेळत होता अंगणामध्येच आणि म्हटलं आता ना झाडून घ्यावं अंगण सगळीकडून आणि मग थोडीशी रांगोळी इथं काढून घ्यावी, कारण आज होळी आहे आणि सणासुदीला ना घराच्या पुढं अशी रांगोळी पाहिजेच. आणि गावाकडं तर असं सारवल्यावरती ना त्याच्यावरती रांगोळी खूप भारी दिसते सारवलेल्या याच्यावरती. तर म्हणून मग आता मी ना हे झाडून घेऊन यावरती रांगोळी काढणार आहे.
मी आत्ताच अंगण झाडून घेतलंय, म्हटलं आता रांगोळी काढावा. इथं सावली पण आली अंगणामध्ये. इथं तुळशी पुढे रांगोळी काढायची होती, झाडू ठेवायला गेले तोपर्यंत इकडे याची रांगोळी झाली. काय काढलंय ते?
काढत आहे अजून.
बस आता दे मी काढते. इथं थोडीशी रांगोळी काढू आपण तुळशीच्या वाट्या पुढं. आईंनी अंगण मस्त सारून घेतलंय शेणाने. दे बाळा आता मी काढते रांगोळी इथं.
तर घरामध्ये ना मला खूप कमी कलर सापडले, त्यामुळे ना तेवढ्यातच मी ॲडजस्ट केलं आणि छोटीशी एकदम रांगोळी काढली. आणि माझ्या लेकाने तर सगळ्या अंगणातच रांगोळी काढून ठेवली होती, तर त्याची रांगोळी मी तशीच ठेवली बाजूला. तर इथं ना जनावर आता मस्तपैकी घास खात होती, त्यांना घास आणून टाकलेला होता. आणि आता मला शेणकूर करायचा होता. मग ना वरच्या पप्पांनी सगळं शेण पाठीमागं ओढून घेतलं आणि आता मी त्यांना ते शेण ना भरून देणार आहे. तर आम्ही दोघं मिळून शेणकूर करणार आहे आणि मला शेणकूर करायला खूप आवडतो. आणि हे गाईंचं जे शेण असतं ना ते तर मला हाताने भरायला खूप आवडतं. त्यानंतर हे आमचे जे कुत्रे आहेत ना दोन, तर ते ना असे पिंजऱ्यामध्ये ठेवावं लागतात, कारण की वाघाच्या भीतीमुळं दिवसा पण पिंजऱ्यात असतात आणि रात्रीचे पण. तर मग त्यांना ना आता थोड्या वेळ ना इथं बाहेर बांधायला लागतं, तर इथं त्यांना थोड्या वेळ बाहेर बांधलं. त्यानंतर मग ना आम्ही शेणकूर करायला घेतला. तर मी यांना सगळं काही जे शेण होतं ना ते सगळं काही भरून दिलं आणि मग त्यांनी फक्त ते घमेलं टाकलं, कारण की ना मला उचलत नव्हते, फुल फुल भरलेले होते, म्हणून त्यांना म्हटलं मी भरून देते आणि तुम्ही फक्त नेऊन टाका. तर असा आमचा शेणकूर झाला.
आता सव्वा पाच वाजले ते आणि आम्ही ना रानात आलोय. इथं पाणी चालू आहे आणि ही आमची ज्वारी आहे, मस्त कणस आलेत त्याला. इकडं बाजरी आहे, इकडे ह्या बुडक्या आहेत. आणि वरद त्याच्या बाबांसोबत पुढे गेलाय आणि आम्ही आता आलोय शेणकूर वगैरे करून. तर आम्ही ना घासामध्ये स्प्रिंकल बसवले म्हणजे तुषार सिंचन, तेच पाहायला आलोय. व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं पण एवढं काही स्पष्ट दिसलं नव्हतं, म्हणून आता चालू केलंय. तर म्हटलं चला पटकनी पाहून येऊ. आणि ही ज्वारी पा किती मस्त आहे, समोरच डोंगर आहे. वरचे पप्पा गेले पुढं. आमच्या पप्पायांना किती पप्पाया आलेत दाखवते. एक पिकली पण आहे. पप्पायांना खूप पप्पाया आल्या, चिक्कूला खूप चिक्कू होते पण आता नाही येत, थोडीच आहेत. आले वरद. हे बघा किती पप्पाया आमच्या झाडाला, एक पिकली पण आहे आणि खूप पप्पाया आहेत. वरद म्हणतोय बंद व्हायला लागले लवकर आहे. तर इकडं तर उतरायला असा रोड आहे ना की भीती वाटते पडायची. हा कुठून येऊ?
तिथून आहे ना.
तिकडून येऊ का?
जाऊ दे माझे यार.
पप्पा इथूनच आले, थांब धरून धरून येते. मस्त वास येतोय ना. बापरे, तू त्याच्या खाली गेला होता का?
कशाचा?
त्याच्या खाली, पाण्याच्या खाली.
थांब, मी दाखवते जाऊन.
मी पाटाने जाते, थांब.
बारीश
नको भिजू बाळा, किती छान वाटतंय, मस्त वास पण येतोय मातीचा. भिजायतोय हो.
बारीशी.
आणि वरदला किती मज्जा येते, वरद तिथं जातोय. वरद जास्त नको भिजू हा. मस्त वाटतंय.
तर ना असं छान स्प्रिंकल लावलेलं आहे घासावरती, कारण की ना उन्हाळ्यात आमच्या इकडं ना गावाला पण पाण्याचा खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम असतो आणि शेताला पाणी पुरत नाही, त्यामुळं ना हे असं ह्या वर्षी बनवलेलं आहे स्प्रिंकल. यांनी पाण्याची पण बचत होते आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी पण जातं.
आंब्याच्या झाडाला पहा किती कैऱ्या आल्या, ते पूर्ण झाड भरलंय कैऱ्यांनी. आणि हा हाय आमचा भुईमुग, तिकडं वरद खेळतोय, त्याच्या गणादादासोबत काहीतरी खेळायचं चाललंय. आणि इकडं हे आहे भुईमुग. तर याला ना मस्त अशा शेंगा लागल्यात आता छोट्या छोट्या खाली. आणि ही आहे तीळ, तिळाची झाडं. आता चालले मी घरी, कारण की जनावरांना खायला टाकायचे. आणि एक पपई तोडून चालवली, पण तिला खूप चिक आहे, गावरान पपई आहे. एक चालवली, एक आहे अजून झाडालाच. आणि वर्दीतच थांबलाय बाबासोबत. काय करायला गेलते?
पपईला चीक खूप होतं ना, म्हणून ना यांनी लगेच इथं पाटाच्या पाण्यामध्ये ना मला पपई अशी स्वच्छ धुवून दिली. इथूनच त्याचा सगळा चीक काढून घेतला. आणि ज्वारी पहा किती छान झालेली आहे, छान अशी कणसं पण लागलेली आहे. पण आता किती पाणी पुरल त्यावरतीच ज्वारीचं सगळं काही ठरल, किती ज्वारी निघल काय. आणि पपई बघा एकदम गावरान आहे मस्त अशी. तर ना रात्री आम्ही ना होळीसाठी निघालो होतो, तर आमच्या इथं ना मंदिराच्या म दत्ताचं मंदिर आहे छोटंसं, तिथं ना त्याच्या पुढं होळी करतात सगळेजण. मग आम्ही पण तिथंच चाललो होतो. आणि इथं ना अंधार खूप होता, कारण शेतामध्ये आहे हे मंदिर आणि इकडं ना घरी नाही करत होळी, तर मंदिरापुढं करतात. तर आता प्रत्येकाच्या ठिकाणी प्रथा वेगवेगळ्या असतात. तर इथं पण माझ्या सासरी प्रथा वेगळीच आहे, माहेरी पण वेगळीच प्रथा आहे. तर आता इथल्या प्रथा मला फॉलो कराव्या लागणार, मग मी इथलं सगळ्या फॉलो करते प्रथा. तर इथं आम्ही ना तर इथं पूजा करत असताना ना मला ना खूप धूर लागत होता, कारण मी खालच्या बाजूने बसले होते आणि वारं त्या साईडलाच होतं, त्यामुळे सगळं काही धूर ना डोळ्यामध्ये जात होता, अगदी डोळ्यातून पाणी यायला लागलं होतं. पण तरीही मी तशीच तिथं पूजा करून घेतली. तर आमच्या मोठ्या सासूबाईंनी आणि आम्ही तिथं पूजा करून घेतली. बाकीचे पण सगळे होते. तर आम्ही होळीची पूजा केल्याच्या नंतर ना आता ही प्रथा तर सगळ्यांकडेच असते की होळीला ना माणसं असतात ना ते बोंबलत गोल गोल फिरतात. <laughs> ही प्रथा तर सगळीकडेच असते ना. तर इथं ना आता सगळी जी छोटी मुलं आहेत किंवा मोठी माणसं आहेत ना ते आता अशी बोंबलणार आहेत. आणि होळी ग होळी गावची पोळी असं म्हणतात पण. तर इथं सगळे बोंबलले आणि इथं मस्त अशी आमचं होळी सेलिब्रेशन झालं.
तर मागच्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमची होळी गावालाच झाली.
तर गावा
बरेचसे सण आमच्या गावालाच होतात आणि मागच्या वर्षी पण आई होळीच्या वेळेसच देवाला गेला होता आणि ह्यावेळेस पण त्या देवदर्शनासाठीच गेलेले आहे, त्यासाठीच मग आम्ही गावाला आलेलो आहोत. तर आपल्यामुळं जर कुणाला देवदर्शन घडत असेल तर यासारखं पुण्य कोणतं असेल. त्यामुळे ना मला भारी वाटतं की त्या देवदर्शनाला गेल्या ते, पण त्यांची कमी खूप भासत आहे घरामध्ये. आज एक माणूस जरी घरातलं कमी असलं ना तरी करमत नाही. तर सण म्हटलं की पुरणपोळी, होळीचा सण म्हटलं की पुरणपोळीचाच नैवेद्य बनवला जातो. तर आज जेवणामध्ये अशी पुरणपोळी होती. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक. तर अशी झाली आमची गावाकडची होळी साजरी. व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला, कारण की गावाला रेंज पण नाही आहे जास्त आणि टाईम पण मिळत नाही, कारण सगळीच काम मला करायला लागतात आई नसल्यामुळं. त्यामुळं जसं मला एडिट करता आला तसं मी केला आणि आता तुमच्यापर्यंत तो पोहोचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब. बाय.